नमस्कार. लाडक्या बहिणींसाठी महाराष्ट्रातील सरकारचा सर्वात मोठा निर्णय. लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आज येणार सहा सप्टेंबर रोजी एकत्रित तीन हजार रुपयांचा हप्ता. तुम्हाला करावं लागतील ही तीन महत्त्वाची कामे, अन्यथा दहा तारखेपासून तुमच्या खात्यावरचे पैसे येणं होणार बंद. लाडक्या बहिणींसाठी सरकारच्या मंत्रिमंडळामध्ये बैठकीमध्ये मोठा निर्णय. बघूया पुढचा नेमका काय घेतलाय सरकारने मोठा निर्णय. लाडक्या बहिणींनो, हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघूया. नेमका महाराष्ट्र सरकारचा लाडक्या बहिणींच्या संदर्भातील तीन हजार रुपयांचा एकत्रित काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमधला निर्णय सविस्तर आपण बातमी बघूया. आपण जर आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दररोजच्या लाडक्या बहिणीविषयीच्या, शेतकऱ्यांच्या हप्त्याविषयीच्या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडी या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतील. लाडक्या बहिणींनो, महाराष्ट्र सरकारची काल मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. त्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये लाडक्या बहिणींसाठी सरकारने मोठा निर्णय घेतला असून राज्यातील जवळजवळ शहात्तर लाख लाडक्या बहिणींची खाती आता बंद करण्याचा मोठा निर्णय सरकारने घेतला आहे. त्या शहात्तर लाखांमध्ये जवळजवळ एका एका जिल्ह्यातील जवळजवळ एक ते दीड लाख महिलांची महिलांची खाती बंद करण्याचा निर्णय, ऐतिहासिक निर्णय सरकारने घेतला आहे. त्या अगोदर महाराष्ट्र सरकारचा महत्त्वाचा निर्णय म्हणजे महाराष्ट्र सरकारने ऑगस्ट आणि सप्टेंबर या दोन महिन्याचं गिफ्ट आता महिलांच्या खात्यावरती गणपती या सणानिमित्त, गणेशोत्सवानिमित्त, अनंत चतुर्दशीच्या या मुहूर्तावरती महिलांच्या खात्यावरती ऑगस्ट महिन्याचे पंधराशे रुपये तसेच सप्टेंबर महिन्याचे पंधराशे रुपये असे एकत्रित रुपये तीन हजार रुपये आज सकाळपासूनच काही महिलांच्या खात्यावरती आलेत. त्या महिलांनी आपल्याला मेसेज करून देखील कळवलं आहे की आपल्या व्हिडिओच्या खाली मेसेज केलेले आहेत की आमच्या खात्यावरती त्यां आमच्या खात्यावरती आज सकाळीच पंधराशे रुपये आले आले असून त्यानंतर दुपारनंतर पुन्हा पंधराशे रुपये आले, म्हणजे एकत्रित तीन हजार रुपयांचा हप्ता आमच्या खात्यावरती आल्याचं काही महिलांनी कमेंटद्वारे व्यक्त केलंय. तुम्हीही तुमच्या खात्यावरती पैसे आतापर्यंत आले की नाही नक्कीच आम्हाला खाली कमेंट करा. सरकारने आज सकाळपासूनच जवळजवळ चार हजार तीनशे कोटी रुपयांचं बजेट पूर्णपणे पास करून या दोन महिन्यांसाठी लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे देण्यासाठी सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतलाय. त्यामध्ये तुम्हाला एक मोठी अडचण येऊ शकते. लाडक्या काही लाडक्या बहिणींच्या खात्यावरती एकत्रित तीन हजार रुपये येऊ शकतात, काहींच्या खात्यावरती फक्त पंधराशे रुपये येऊ शकतात, काहींचे या महिन्यापासून पैसे बंद देखील केले जाऊ शकतात, असं सरकारने मोठा निर्णय घेतलाय. त्यामुळे महाराष्ट्र सरकार आता कोणकोणत्या महिलांचे खाती बंद करणार, तुम्हाला काय करावं लागेल हे देखील आपण या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहोत. आज, उद्या आणि परवा साधारणतः शुक्रवार, शनिवार आणि सोमवार या तीन दिवसांमध्ये सगळ्याच महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती तीन हजार रुपये एकत्रितपणे येतील. तोपर्यंत आपण तुमची वा आप तोपर्यंत तुमची वाट पहा. जर आले नसतील पैसे तर तुम्ही स्वतः तुमच्या बँकेत जाऊन तुम्ही के वाय सी करून घ्यायची आहे. जर के वाय सी केली नसेल तर तुमचे हे पंधराशे रुपये येणार नाहीत, असं सरकारने देखील स्पष्ट करून सांगितले. बँकेत जाऊन तुमची के वाय सी पूर्ण केल्यानंतरच तुमच्या खात्यावरती हे पैसे येतील, सरकारने जाहीर केले. त्यानंतर मात्र पुढच्या साधारणतः जानेवारी महिन्यापासून तुमच्या खात्यावरती एकत्रित एकवीसशे रुपयांचा महिना पर महिना, एका महिन्याला एकवीसशे रुपये देण्याचा सरकारने आजच निर्णय घेतला आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांचं महिलांनी अभिनंदन केल्याचं समजतंय.